लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विनापरवाना बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या दोघा भावांच्या घरावर छापा टाकून पोलिसांनी पाच लाखांच्या धनादेशासह महत्त्वाची कागदपत्र जप्त केली आहेत. त्यांच्या विरोधात विनापरवाना बेकायदेशीर सावकारी करीत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयाचे मुख्य लिपिक मंगेश वैष्णव यांनी सांगितलंय की उपनिबंधक सहकारी संस्था या कार्यालयात तक्रारदार चंद्रकांत पवार यांनी अनिल दामू जगताप आणि लक्ष्मण दामू जगताप हे दोघे जण अवैध सावकारकी करीत असल्याची तक्रार दिलेली होती. त्यानुसार उपनिबंधक सहकारी संस्था आणि कार्यालयाच्या पथकानं जगताप भावांच्या घरावर छापेमारी केली असता घरात अवैध सावकारी व्यवहारासंदर्भात आक्षेपार्ह कागदपत्र आढळून आलेली आहेत. पवार यांनी तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे जगताप यांनी शंभर रुपयांच्या कोऱ्या स्टॅम्प पेपरवर स्वाक्षरी असलेला परंतु दिनांक नसलेला भारतीय स्टेट बँक शाखा नाशिक रोड शाखेचा तीन लाख अठराशे रुपयांचा धनादेश छायांकित प्रत या स्वरूपात दिलेला होता. पथकानं छापा टाकला असता जगताप हे प्रथमदर्शनी सावकारकी करत असल्याचं निदर्शनास आलेलं होतं. त्यानंतर ही सर्व कागदपत्रे जप्त करण्यात आलेली असून जगताप बंधूंविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.